नमस्कार मित्रांनो, कसे बरं आहेत ना?
नमस्कार मित्रांनो,
आज चाललो आहे क्रिकेट खेळाय, म्हणजे नाईट, आणि नेमकी चालू आहे होलीचा सण, बघू शकता.
बॉक्स क्रिकेट
आणि सोबत अ, मित्र पण आहेत, बघू शकता. तिकडं मु- मुलं पण जमले आहेत.
पाहू शकता.
नाईट नाईट मॅच बघू शकता.
ग्राउंड दाखव,
ग्राउंड बघा आमचा एकदम प्रोफेशनल, टापन टिपाणी बघू शकता.
टापन टीप.
सुरी सुरू पण झाली मॅच. हो, बॉल गेला भाई. अरे दुसरा बॉल टाक, दोन्ही बॉल बाहेर. आबा आऊट. दोन बॉल. अरे आऊट नाही काय रे काय. मस्त गाणी पण लावले तेवढा माहेर पंढरपूर, आणि आऊट नाही होईत काय रे. बघू शकता
Hello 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 hello.
इथं स्पीकर लावलाय
माझी बिल्डिंग बघा काहीच.
आणि मी इथं उभा आहे.
डबल बॅट लागले, डबल बॅट.
अरे काय गाणी लावलं. मी आलो विकेटीला, दोन दोन आम्ही विकेटी. हे बघा सगळ्यांनी ब्रेक घेतला, पाणी पियाचा, गेली परत. ए माझ्या का उडवतोस. तेरा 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 मेरा तेरा तेरा. बघू शकता किती वाजला आता, अजून.